मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव संतोष आहे आणि हा अनुभव मला काही वर्षापूर्वी आला आहे. मी मूळचा पुण्याचाच. मी एका मेडिसिनच्या कंपनीत काम करतो. मी या कंपनीच्या अगोदरही एका मेडिसिनच्याच कंपनीत काम करत होतो, पण मी ती कंपनी आता सोडून दिली आहे, कारण मला त्या कंपनीत खूप विचित्र अनुभव आले आणि त्या कंपनीत घडलेल्या या घटनांबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी या कथेमध्ये त्या कंपनीचे नाव घेत नाही, कृपया माफी असू द्या. एका दिवशी मी आणि माझा मित्र गणेश नाईट शिफ्टला कामाला होतो. आमची नाईट शिफ्ट रात्री अकरा ते सकाळी सहा अशी असायची. पूर्ण आमच्या कंपनीमध्ये साधारण दर हफ्त्याला दोन ते तीन जणांना नाईट शिफ्ट असायचीच. त्यापैकी मी आणि गणेश आणि आमचा एक सिनियर सुपरवायझर असे आम्ही तीन जण असायचो. त्या दिवशी रात्री गणेश आणि मी रात्रीच्या साडेदहाला आमच्या कंपनीत हजर राहिलो आणि थोडा वेळ आमच्या मित्रांसोबत काही गप्पा गोष्टी करत आमचा वेळ घालवला. बघता बघता आमचा वेळ कुठं निघून गेला आम्हाला कळालेही नाही. आणि ज्या आमच्या मित्राची सेकंड शिफ्ट होती ते कंपनीतून घरी जाण्यास निघाले. पण त्या दिवशी रात्रीचे अकरा वाजले होते. नाईट शिफ्टचा वेळ झाला होता, पण आमचे सिनियर सुपरवायझर आम्हाला दिसत नव्हते. काही वेळातच एक मुलगा आमच्याजवळ आला, जो आमच्याच कंपनीत कामाला होता. तो आम्हाला म्हणाला, तुमचे सर येणार नाही आज, त्यांची तब्येत बरोबर नाही, आज तुम्हालाच तुमचे काम करायचे आहे. आणि तो एवढं सांगून तिथून निघून गेला. आता कंपनीमध्ये जे सेकंड शिफ्टला आलेले जेवढेही पण कर्मचारी होते ते पूर्ण घरी निघून गेले होते. आता पूर्ण कंपनीमध्ये मी आणि गणेशच होतो. आता आम्ही दोघंही जिथं आम्ही दररोज काम करायचो तिथं गेलो. आम्ही दररोज जिथं काम करायचो ते एक छोटी रूम होती. त्यामध्ये दोन ए सी लावलेल्या होत्या, कारण आम्ही जे प्रोडक्ट बनवायचो त्याला जास्त प्रमाणात थंड वातावरण हवं होतं. म्हणून आम्हाला या कारणामुळे त्या रूमच्या खिडक्या दरवाजे बंद करून काम करणं पडत असे. आता आमचे काम चालू झाले होते. आम्ही जेवण वगैरे घरूनच करून आलो होतो, म्हणून जेवणाची वगैरे काही काळजी नव्हती. आता गणेश आणि मी काही आमच्या गप्पा गोष्टी करत आमचं काम करत होतो. बाहेरचं कंपनीचं वातावरण पूर्ण शांत होतं. फक्त आम्हा दोघांचाच आवाज त्या रूममध्ये गुंजत होता. आता रात्रीचे साधारण बारा वाजले असतील. काही गप्पा गोष्टी करत आमचे तोंडही आता कोरडे पडले होते, म्हणून मी आणि गणेश त्या रूमच्या बाहेर काही पाणी पिण्यासाठी आलो.
जवळच पाण्याची टाकी होती आणि त्या टाकीलाच एक नळ लावलेला होता. आम्ही तिथं जाऊन पाणी वगैरे पिले आणि परत आमच्या रूममध्ये येऊन आमचे काम करू लागलो. आम्ही त्या रूमचे सर्व दरवाजे खिडक्या बंद केल्या होत्या, पण तरी त्या रूमची एक खिडकी उघडीच होती. ती खिडकी कशी काय उघडी राहिली हे मला माहीत नव्हते, पण मी तो सर्व विचार नजरअंदाज करून ते खिडकी परत एकदा लावून घेतली आणि माझं राहिलेलं काम करू लागलो. आता मी आणि गणेश सहजच अशा आमच्या गप्पा गोष्टी करत होतो, तर आमच्या रूमचा दरवाजा क्वचित आम्हा दोघांनाही हलताना दिसला. जणू त्या दरवाजाला कोणीतरी धक्का दिलाय. गणेश लगेच मला म्हणाला, अरे दरवाजा आता क्वचित हलला, तू बघितला का? मी त्याला उत्तर देत लगेच म्हणालो, हो रे, हवेने हलला असेल कदाचित. म्हणून आम्ही परत आमच्या कामासोबत आमच्या गप्पा करू लागलो. पण आता अक्षरशः आमच्या त्या रूमचा दरवाजा कोणीतरी ठोठावत होतं असा स्पष्ट आवाज आम्हाला आमच्या कानी ऐकू आला. आता आम्ही दोघंही खूपच घाबरलो आणि एकामेकांकडे भित्र्या नजरेने बघू लागलो, कारण आम्हा दोघांनाही माहीत होते या एवढ्या मोठ्या कंपनीत आम्हा दोघांशिवाय कोणीच नाही. मग हा दरवाजा कोणी ठोठवला असा विचित्र विचार आम्हा दोघांच्या मनात उमळत होता. आणि त्यातच एक विचार करण्याची गोष्टही होती. तो दरवाजा ठोठवण्याचा आवाज दरवाजाच्या वरच्या बाजूने येत होता. जर मांजर वगैरे असती तर तो ठोठवण्याचा आवाज दरवाजाच्या खालच्या बाजूने आला असता. आता आम्ही तो दरवाजा ठोठवण्याचा आवाज नजरअंदाज करून आम आमची कामं करू लागलो. पण तो आवाज परत एकदा आमच्या कानी आला आणि आता तर खूप मोठ्याने कोणीतरी दरवाजा ठोठवत होतं. आता आम्ही दोघंही खूपच घाबरलो. कोण असेल कोण असेल आम्ही दोघंही विचार करू लागलो. तेवढेच आम्ही दोघंही घाबरलोही होतो, कारण रात्रही खूप झाली होती. आम्ही दोघंही आमचा जीव मुठीत घेऊन त्या रूममध्ये उभे होतो. त्यातच गणेश मला घाबरतच म्हणाला, अरे आपले सिनियर सुपरवायझर तर आले नसतील ना, आणि ते आत येण्यासाठी दरवाजा ठोठवत असतील. मी गणेशला लगेच म्हणालो, हो यार, असू शकते तसंही, चल आपण दरवाजा उघडूया. म्हणून आम्ही दोघंही खूप हिंमत करून त्या आमच्या रूमचा दरवाजा उघडण्याचा निर्णय घेतला. आता आम्ही दोघंही खूप हिंमत करून त्या रूमच्या दरवाजाजवळ जाऊ लागलो. बघता बघता मी त्या रूमचा दरवाजाही उघडला. दरवाजा उघडताच आम्ही आमच्या भित्र्या नजरेने आजूबाजूला कोणी आहे का बघू लागलो, पण आम्हाला आमच्या त्या रूमच्या आजूबाजूला कोणीच दिसत नव्हतं. पण माझी नजर अचानक त्या पाण्याच्या टाकीच्या नळाकडे गेली, तर तो पाण्याचा नळ चालूच होता. पण आम्ही जेव्हा दोघंही पाणी पिऊन गेलो तर तो पाण्याचा नळ आम्ही बंद केला होता. मग तो आता कोणी चालू केला? असा प्रकार बघून मला आणि गणेशला कळाले, आपल्याच कंपनीचा कोणीतरी कर्मचारी आपली विनाकारण चेष्टा करत आहे. म्हणून आम्ही दोघंही आता आमच्या त्या रूममध्ये आलो आणि आपापली कामं करू लागलो.
काही वेळातच पुन्हा एकदा तो दरवाजा कोणीतरी जोरजोरात ठोठवू लागलं आणि विचित्र हसू लागलं. आता आम्हा दोघांना वाटले आपल्याला घाबरवण्याचा हा प्रकार कोणीतरी करत आहे, म्हणून मी आणि गणेशनी लगेच जाऊन तो दरवाजा उघडला. पण पुन्हा तसाच तो पाण्याचा टाकीचा नळ चालू होता आणि आजूबाजूला कोणीच नव्हतं. मी पुन्हा एकदा तो नळ बंद केला आणि गणेशला तेथील आजूबाजूची काही तेथील लाईट चालू करण्यास सांगितले. गणेशने लगेच त्या भिंतीवरील ते स्विच दाबून तेथील सर्वच लाईट चालू केली. आता सर्वत्र त्या लाईटाचा प्रकाश दिसत होता. आता आम्ही दोघंही त्या प्रकाशात दूरदूरपर्यंत कोणी दिसत आहे का बघू लागलो. मी बघता बघता माझी नजर त्या कोपऱ्यातील त्या एका भल्या मोठ्या मशीनवर गेली, तर मी तो नजारा बघून चांगलाच घाबरलो. तिथं त्या मशीनजवळ एक पुशट अशी आकृती उभी होती. काळाभोर चेहरा आणि विचित्र डोळे होते. मी घाबरतच माझ्या बोटाच्या इशाऱ्याने गणेशलाही ते आकृती दाखवली. आम्ही दोघेही चांगलेच घाबरलो. त्या आकृती आता तिच्या विचित्र चालेने आमच्याकडे येऊ लागली. आम्ही दोघेही घामाने पूर्ण माखून गेलो. आम्ही आता तिचा तो विचित्र अवतार बघून पळतच तिथून आमच्या त्या रूममध्ये आलो आणि दरवाजे खिडक्या पूर्ण घट्ट लावून घेतले. आणि काही वेळातच जोरजोरात दरवाजा ठोठवण्याचा आवाज आमच्या कानी येऊ लागला. आता आम्हाला कळाले होते, आता दरवाजा उघडणं म्हणजे आमच्याच जीवावर बेतून घेणं. म्हणून आम्ही दोघांनीही जीव मुठीत घेऊन ते पूर्ण रात्र काढली आणि सकाळ झाली. काही फर्स्ट शिफ्टला आलेल्या कर्मचारींचा आवाज आमच्या कानी येऊ लागला. तेव्हा आम्ही त्या आमच्या रूमचा दरवाजा उघडला. आमचे पूर्ण डोळे काळे पडले होते, कारण आम्ही रात्रभर त्या आवाजामुळे झोपलो नव्हतो. आम्ही आता सरळ घरी न जाता तसेच आमच्या कंपनीतील सिनियर साहेबांकडे गेलो आणि आमच्यासोबत रात्री घडलेला सर्व प्रकार आम्ही त्यांना सांगितला. तर त्यांचं एक विचित्र उत्तर ते आम्हाला कळाले. ते साहेब आम्हा दोघांना म्हणाले, असे काही नाही या कंपनीमध्ये, उगाच अफवा फैलू नका आणि आमच्या कंपनीचे नाव खराब करू नका. आम्ही दोघांनी त्यांचं असं उत्तर ऐकून तिथून निराश घरी आलो आणि त्यांच्या काही दिवसानंच आम्ही तो कंपनीचा जॉब सोडला आणि दुसऱ्या कंपनीत जॉब करू लागलो. आणि त्याच्याच काही दिवसाने त्या कंपनीमध्ये विचित्र घटना घडू लागल्या. काही त्या कंपनीचे कर्मचारी त्या घटनांमुळे ते कंपनी सोडून गेले आणि दुसरीकडे आपला जॉब करू लागले. आणि अशाच काही रात्री अपरात्री घडत असलेल्या विचित्र घटनांमुळे त्या कंपनीत एकही कर्मचारी हा जॉबसाठी टिकून राहत नव्हता आणि काही दिवसातच ती कंपनी बंद पडली. पण ती कंपनी अजूनही आहे आणि ती काळीभोर आकृती कदाचित तिथंच असेल.
पण मात्र यावरून नक्की एक सिद्ध होते, कोणतीही मोठी कंपनी असो किंवा कोणता मोठा ब्रँड, त्याचं नाव खराब होऊ नये म्हणून ते त्यांच्या काही विचित्र गोष्टी ते लपवून ठेवतात, हे मात्र खरं आहे. मित्रांनो, हा संतोषला आलेला अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा.